पहिलं हा फोटो बघा, म्हणजे जरांगे पाटलांचा फोटो एडिटिंग करून अकाउंटला ठेवलेला आहे. आता मला सांगा, जरांगे पाटील ही वाळू माफिया आहेत असं कुठं सिद्ध झालंय का? त्यांचा मेहुणा सापडलेला आहे, त्यांच्या मेहुणेनं वाळू चोर आहे. कुणाचा? जरांगे पाटलांचा मेहुणा आहे. मग जरांगे पाटलांना असं म्हणजे बनियन अंडरपॅन्टवर आणि त्यांच्या डोक्यावर वाळूची टोकरी दिलेली आहे. जर तुम्ही कुणाची तरी अशी एडिटिंग करीत असाल, तुम्ही कुणाला तरी असं बदनाम करत असाल, विचित्र प्रकारचे फोटो तुम्ही सोशल मीडियावर टाकत असाल तुमच्या अकाउंटला व्हिडिओच्या आधी, तर मग समजा जरांगे पाटलांच्या कार्यकर्त्यांनी किंवा कुणी जर तुमच्या फोटोची एडिटिंग केली तर त्याच्यात तुम्हाला वाईट वाटायची काय गरज आहे? कारण आधी आपण खायचा, आधी आपण खायचा, त्याला जर कुणी प्रत्युत्तर दिलं तर मग तुमच्या बुडाला मिरच्या लागणार, मग तुमच्या बुडाला मिरच्या लागणार. मग कसं असतं, आपण दुसरीकडं एक बोट केलं तर आपले स्वतःचे चार बोटं स्वतःकडं असतात. वागताना काय म्हणतात ना, चालताना पाय घसरला तरी चालेल हो, माणूस पडतं, ती लागतं, त्याची जखमही दुरुस्त होते. पण एकतर बोलताना जीभ घसरणं चुकीचं आहे, कारण त्याचे परिणाम खूप भोगावे लागतील आणि सोशल मीडियावर कितीतरी लोकांनी त्याचे परिणाम भोगलेले आहेत. कारण कायदा हा सगळ्यासाठी सारखा आहे. पण आता कसं आहे ह्या बाईचं, मी करो सो कायदा, ह्या पद्धतीनं ही बाई चलती. ठीक आहे, जरांगे पाटील कसे चुकीचे आहेत ही तू दाखवती, जरांगे पाटील कसं म्हणजे जगाला फसवत आहेत तुझं म्हणणं आहे, आमचं नाही, हेही तू दाखवती. पण त्यांचा फोटो घेऊन त्या फोटोची एडिटिंग करून ते अकाउंटला सोडणं हे गुन्हा नाही का? मग जर कुणी फेक अकाउंट काढून तुझे फोटो एडिटिंग करून सोडत असले की तू डायरेक्ट फडणवीस साहेबांना आत्महत्येच्या धमक्या देती, रडती. अरे बापरे, काय तो नाटक. तू चित्रपटात पाहिजे होतीस, नाटक मंडळी खूपच सुंदर जमतं तुला. नाही नाही, तू जरांगे पाटील कसे, वैयक्तिक मत असतं, वैचारिक मत असतं आणि प्रत्येकाला अधिकार आहे स्वतःचं मत मांडायचा, पण कुणाला तरी बदनाम करायचा हा अधिकार नाहीच आहे मुळात. आणि खंडणी प्रकरणात हिचं नाव आलेलं आहे, हिच्यावर केसेस आहे, बरोबर, खंडणी प्रकरणातली. त्या केसेसवर हिने एकदा काय बोललेली आहे की बाबा जोपर्यंत शिक्कामोर्तब होत नाही तोपर्यंत कुणीही आरोपी ठरत नाही आणि माझ्या ह्याच्यावर शिक्कामोर्तब झालेला नाही, माझ्यावर फक्त आरोप आहेत. मग आत्ता ही वाळू माफिया किंवा वाळू चोर म्हणून जरांगे पाटलांचा मेहुणा आहे, स्वतः जरांगे पाटील नाहीत.
मग तरी पण त्यांचा फोटो असा एडिटिंग करून ठेवणं हे गुन्हा नाही का? गुन्हेगारी नाही का? कारण कुणाच्या तरी आबरूचं नुकसान करणं, अश्लील फोटो ठेवणं. आता ही बनेल आणि अंडरपॅन्ट म्हणल्यानंतर अश्लील नाही तर कोणता फोटो झाला? फुल कपडेत पण फोटो नाही ठेवलेला, डोक्यावर वाळूची टोकरी. समजा उद्या तुझं त्या तशाच अवस्थेत तशाच अवस्थेत तशाच जसं जरांगे पाटलांचा बनेन आणि अंडरपॅन्टवर फोटो ठेवलाय, डोक्यावर वाळूची टोपली ठेवली, अगदी तसंच आतल्या कपडेवर जर तुझा कुणी फोटो ठेवला एडिटिंग करून आणि तुझ्या हातात असं लोकाला खंडणी मागायलेले काहीतरी दिलं आणि तो जर फोटो समोर ठेवला, तुला मिरच्या नाहीत लागणार? खंडणीचा आरोप हा स्वतः तुझ्यावर आहे. तसंच जरांगे पाटलांवर वाळू चोरीचा आरोप नाही, त्यांच्या मेहुण्यावर आहे. मग कदाचित तू त्यांच्या मेहुण्याचा फोटो एडिटिंग करून ठेवायचा होतास, पाटलांचाच का? म्हणजे ह्यामध्ये कळतं की तुला डोकं किती आहे. स्वतः कशी खरी आहे दाखवण्यासाठी ही बाई कुठल्याही स्तराला जाऊ शकते, हे सरळ सरळ दिसून येतं. सरळ सरळ. मी पहिलंच काय म्हणलं, वैचारिक मत आहे, प्रत्येकाचे विचार वेगळे असतात. हिला जरांगे पाटील समाजाला फसवतात वाटतात, त्यांच्याविषयी विचार मांडते, पण त्यांचा असा एडिटिंग करून फोटो ठेवणं किती पती योग्य आहे? तू काही दिवसाखालीच रडली होती ना की माझी खूप वाईट एडिटिंग केली चाललेली आहे, असं आहे, किंवा माझ्या मुलींची केली चाललेली आहे. मग जर ही एडिटिंग तुला त्रास दिला इतका त्या एडिटिंगनं, तर आता जरांगे पाटलांची ती तर एक संघर्ष योद्धे आहेत, त्यांचे कितीतरी चाहते आहेत, त्यांचे कितीतरी कार्यकर्ते आहेत, त्यांचे कितीतरी समर्थक आहेत, कितीतरी. तुझ्या डोक्याला केस कमी असतील एवढे त्यांचे समर्थक, कार्यकर्ते आणि त्यांचे चाहते आणि त्यांच्या पाठीमागे जनता आहे. मग जर तूच ही कार्य करत असशील तर जर तुझ्या बाबतीत असं कुणी कार्य केलं तर तुला ते झोमलं नाही पाहिजे. मग तू रडती, रडून मी अशी अशी आत्महत्या करणार आहे, म्हणजे खोटे आश्वासनं, ती तुझी नाटका नाटकी स्वभाव आहेच. कारण तुझं अंग हलवणं, ते ॲक्टिंग करणं, ह्याच्याहून कळतं की तू नाटकी आहेस. पण फक्त एवढंच सांगायचंय की तू जी ज्या प्रकारे तो फोटो ठेवलाच हा चुकीचा आहे. तू तुझे वैचारिक काही भुंक काही भुंक त्याचा काही परिणाम होत नाही. जे कट्टर मराठी आहेत त्यांना तुझा कुठलाही एक परिणाम होत नाही. कारण परवा मी सोशल मीडियावर परवाच पाहिलं की बीट घेतली होती, तहसीलदार होते, तलाठी होते, महिला पण अधिकारी होते तिथं. तर त्यांनी सांगितलं की बाबा त्यांच्यावर ही जे वाळू माफिया आहेत, म्हणजे वाळू चोर आहेत, ती दंडीमुडपी करत आहेत किंवा त्यांना त्रास देत आहेत म्हणून त्यांना हत्यार हे पाहिजे स्वतःच्या संरक्षणासाठी, त्यांनी ते सगळं सांगितलं. पण त्यांच्या तोंडामध्ये एकदा तरी आलंय का की हो जरांगे पाटील पण आम्हाला येऊन त्रास दिला, जरांगे पाटलांनी आमच्यावर दबाव टाकला की बाबा तुम्ही केसेस माघारी घ्या किंवा त्याच्याकडे दुर्लक्ष करा म्हणून? नाही. ह्या मीडियावाल्यांनी त्यांना विचारलं राजकीय लोकांचं काय फोन वगैरे येतात का, हात आहे का? आता त्यांनी सरळ सरळ सांगितलं हो राजकीय लोकांचे पण आम्हाला फोन आले की केसेस मागं घ्या, ही वाळू माफियांवर केलेले. आणि एवढंच नाही तर त्या ज्या गावातले लोक आहेत त्यांचा पण आमच्यावर दबाव असतो. आम्ही फक्त चार पाच जणांची आमची टीम असते आणि ते लोक शंभर एक लोक असतात, आम्हाला घेरतात, त्यावेळेला आम्हाला संरक्षणाची गरज आहे, असं त्यांचं म्हणणं आहे. कुठंही असं नाही की संघर्ष योद्धे जरांगे पाटील त्यांचा आम्हाला फोन आला, संघर्ष योद्धे जरांगे पाटलांनी आम्हाला फोन केला आणि त्यांनी सांगितलं की आमचा मेहुणा असा असा आहे, त्याच्यावर केस नका करू किंवा सोडा, किंवा इतर लोक जे वाळू गुन्हेगारीत आहेत त्यांना सोडा, असं एक काही अधिकाऱ्याने सांगितलंय का? तहसीलदार स्वतः होते, तलाठी स्वतः होते, पुन्हा ती महिला अधिकारी पण होत्या, त्यांनी पण तेच सांगितलं, गावकरी आणि राजकीय लोक. मग त्यांनी जसं डायरेक्ट ती राजकीय लोक म्हणले तसं ती म्हणले का की बाबा हे सामाजिक कार्यकर्ते आहेत, संघर्ष योद्धे जरांगे पाटील, त्यांनी सुद्धा आम्हाला कॉल केला, म्हणलेत का? नाही ना. मग तू त्यांच्यावर तर कुठले आरोपच नाही तर मुळात म्हणजे त्यांच्या मेहुणेवर आरोप आहे, तर तू ती असं कसं काय की त्यांचा असा फोटो एडिटिंग करून ठेवू शकती, त्यांच्यावर कसं काय आरोप करू शकती? म्हणजे तो खंडणी प्रकार जो तुझा आहे तो त्याच्यावर शिक्कामोर्तब होईपर्यंत तो आरोपी असू शकत नाही. आणि जरांगे पाटलांच्या मेहुणा वाळू चोर आहे, मेहुणा जरांगे पाटील नाही, तर तू त्याच्यामध्ये जरांगे पाटलांना ओढलं जातंय. आणि दुसरी गोष्ट, आता तिनं जरांगे पाटीलांनी जी बीट दिली त्या त्याच्याविषयी बोलली. हो, आपलं कुटुंब असतं ना, तर कुटुंबात बी आपल्याला एखादा कुटुंब करते ना आपल्याला एखाद्या गोष्टीला विरोध केला, एखाद्या गोष्टीला विरोध केला तर पहिल्यांदा आपण चिडून त्याच्यावर आरोप करतोच की हे असं आहे तसं आहे, तो मला हे दिना गेला तो दिना गेला. मग जरांगे पाटलांनी बी आरक्षणाच्या बाबतीत फडणवीस साहेबांवर हेच केलंय, त्यांनी कुठंच म्हणलेलं नाही, तर त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे बीटमध्ये की मा मी मेहुणा फिवणा मला काय माहित नाही, मी समाजासाठी झडतोय. जर मेहुणेनं चुकीचं काम केलं असलं तर ती बिनधास्त अटक करा, फक्त मराठा आंदोलक म्हणून करू नका. काय चुकीचं बोलले त्याच्यात? तुझी बीट दाखवती आणि नंतर हिंद की बघा आता किती नम आला, आता साखळी उपोषण रद्द केलं का? आणि तू तुझं उपोषण नाही का रद्द केलं? आणि तिथं कुणीतरी सांगितलं म्हणून रद्द केलं, कुणालचा तरी मला फोन आला म्हणून मी त्यांचं ऐकलं. आता तू बी ऐकलंच की, तू मराठा काय, तू तर तू पण उपोषण करणार होती महिलांना न्याय मिळावा म्हणून, पंचवीस तारखेला सॉरी सव्वीस तारखेला करणार होती, फिक्स आहेच, हो मी बसणारच आहे उपोषणाला, केलंसच की तू पण रद्द का? तर तुला कुणीतरी सांगितलं अधिकारी की नाही नाही नका उपोषण करू, पुन्हा डॉक्टरनं की केलंच की. तू किती एकतुंडी आहेस, तू किती एकतुंडी आहेस, आधी स्वतःच बघ.
आधी स्वतःचं बघ. आणि राहिला प्रश्न फडणवीस साहेबांना जरांगे पाटील आता नमतं बोलली का? फडणवीस साहेबांना जसं उत्तर जाईल तसं प्रतिउत्तर जात असतं. फडणवीस साहेबांनी चुकीचं केलं असेल नसेल त्याच्यावर वादविवाद होत असतात, त्याच्यावर प्रतिक्रिया दिली. नंतर फडणवीस साहेबांनी काहीतरी योग्य केलं असेल, ती योग्य वाटलं म्हणून त्याच्यावर लगेचच तिथं बघा आता कसा नमला आता, अरे बापरे काय ते अंग हालतंय रे बाबा. एक सांगू का, पहिलं तमाशा म्हणजे लोककला असती, लोककला. त्याच्यातलं एक गाणं खूप सुंदर आहे, लाज धरा पाहुणं जरा जनाची मनाची, पोटासाठी नाचते मी परवा कुणाची. म्हणजे त्या बायका वाईट नसतात, एक कला आहे ती लोककला, जुनी लोककला म्हणजे तमाशा. त्याची सुद्धा पदवी तुला देऊ शकत नाही इतकं तर तू, कारण तू त्याच्यात सुद्धा काम करण्याच्या लायकीचे नाहीत नाहीच. इतकं तुझं अंग हलतंय, इतकं नाटकी, तू जरांगे पाटलांना नाटकी म्हणते, तू किती स्वतः नाटकी आहेस. मी उपोषणाला बसणार ते कॅन्सल झालं, हा कुठला नाटक होता तुझा? परत जरांगे पाटलांची टोळी म्हणून तू बायकां ज्या बायका आहेत जे तू चपलानं मारायचा प्रकार केलेला, बारामती प्रकार लॉकडाऊन नंतर, आणि जरांगे पाटलांच्या मेहुणेवर आत्ताचे आरोप नाहीत, दोन हजार बावीस तेवीस पासूनचे आरोप आहेतच त्यांच्यावर, वाळूचोर म्हणून आहेतच, आहेत म्हणजे आहेत, आणि त्यांना शिक्षा झालीच पाहिजे. आणि जरांगे पाटलांचं पण हेच म्हणणं आहे, फक्त मराठा आंदोलना आंदोलकावर जे केसेस होत्या त्या माघार घ्या, मग घ्या ना, जे वाळू माफिया आहेत त्यांचे त्यांना करा तडीपार, पण जे फक्त आंदोलक म्हणून आहेत, फक्त मराठा आंदोलक म्हणून आहेत त्यांच्यावरच्या केसेस माघारी घ्या. आणि हेच म्हणणं जरांगे पाटलाचं आहे. पण ही बाई जरांगे पाटील कसे दोषी आहेत, कसे दोषी आहेत ही दाखवण्यासाठी शेंड्या बुडाशी प्रयत्न करत आहे. पण मी पण स्वतः त्या दिवशी काय बोलले होते की बाबा जर खरंच जरांगे पाटील इथल्या कुठल्या कुटाणीत निघले ना तर मी स्वतः जरांगे पाटील चुकीचे आहेत किंवा जरांगे पाटलांना मी स्वतः शिव्या घालन स्वतः. पण हे जोपर्यंत सिद्ध होत नाही तोपर्यंत कुणीही आरोपी नसतात. जसं की तुझी खंडणी प्रकरणावर शिक्कामोर्तब झालेला नाही तोपर्यंत आरोपी कुणीच नसतं. म्हणजे स्वतःच्या बाबतीत म्हणलं की लय सभा करती, लय ज्ञान देती, आणि दुसऱ्याच्या बाबतीत म्हणलं की मग ती चुकीचं नसलं तरी हाच असा आहे तसा आहे म्हणून दाखवण्याचा प्रयत्न करती. बरं बाकीचं राहिलं, एक सांगते बाई, उद्या जर तुझं चड्डी बन्यांवर जर कुणी फोटो टाकला असा तर तुला मिरच्या नको लागू देऊ, जसं की तू आज जरांगे पाटलांचा टाकलेला आहेस.
तुला खरंच चड्डी बन्यान बघायला लईच आवडतं, लय आवडतं, एवढं तर कळलं. घरचं चड्डी बनियन सोडून दिलं आणि दुसऱ्याची चड्डी बनियन बघायला, कुणाच्या गोट्या बघायला, कुणाचं आमकं बघायला तुला लय आवडतं बाई. बंद कर ही धंदे, बंद कर. तुझं वैचारिक भांडण आहे, वैचारिकरित्या मांड, व्यवस्थित मांड. कुणाचा विरोध नाही त्याला, कारण प्रत्येकाचे विचार वेगळे असतात. पण कुणाला तरी चड्डी बनियनवर टाकायचं डायरेक्ट, त्यानं त्या गुन्ह्यात तो नसताना जोपर्यंत गुन्हा सिद्ध होत नाही तोपर्यंत हे असे चुकीचे टायटल टाकणं, चुकीचे फोटो टाकणं करू नको, कारण ह्याचा त्रास तुलाच होणार आहे. कारण आपण पेराल तेच उगवतं. तू जे आत्ता पेरणार आहेस तेच पुढं उगवणार आहे, हे लक्षात असू दे. बाकी काही नाही, चलू दे तुझं नटरंग नाटक.